DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. संदीप चव्हाण यांच्या उपोषणाची यशस्वी सांगता. शांताराम ठाकरे यांच्या प्रयत्नांना यश. हिरापूर दरसवाडी येथे मागील चार दिवसांपासून शेतकऱ्यांच्या पीक नुकसानीबाबत शासनाने तातडीने मदत द्यावी या मागणीसाठी संदीप चव्हाण यांनी अमरण उपोषण सुरू केले होते. शिवसेना उपजिल्हाप्रमुख शांताराम ठाकरे यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन प्रशासनाशी यशस्वी संवाद साधला. या चर्चेतून खालील निर्णय घेण्यात आले. हिरापूर ग्रामपंचायत हद्दीत एकूण नऊशे खातेदारांपैकी आठशे पंधरा खातेदारांचे पंचनामे पूर्ण. त्यापैकी चारशे पाच शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम वर्ग. उर्वरित तीनशे पासष्ट खातेदारांची यादी तहसीलदारांकडे सादर, ज्यांना दोन दिवसात मदत मिळणार. पंचेचाळीस खातेदारांचे पंचनामे पूर्ण, त्यांची कागदपत्रे सोमवारपर्यंत तहसीलदारांकडे दिली जाणार. शासन प्रतिनिधी जगताप तात्या यांनी या सर्व निर्णयांबाबतची अधिकृत कागदपत्रे ग्रामस्थांच्या उपस्थितीत संदीप चव्हाण यांना सुपूर्द केली. यामुळे उपोषणकर्ते आणि ग्रामस्थ संतुष्ट झाले. ग्रामस्थांच्या संमतीनंतर शांताराम ठाकरे यांच्या हस्ते लिंबू पाणी घेऊन उपोषण सोडण्यात आले. या उपक्रमातून सुमारे एकोणचाळीस लाखांची भरीव मदत हिरापूर परिसरातील शेतकऱ्यांना शासनामार्फत मिळाली आहे. ग्रामस्थांनी व उपोषणकर्त्यांनी समाधान व्यक्त केले.
DEVRAJ NEWS Chandwad.